पुणे जिल्ह्याच्या Shirur तालुक्यात मुसळधार पावसामुळे मोठं नुकसान झालेलं आहे. धामारी परिसरामध्ये पडलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या घरात पुराचं पाणी शिरलंय. यात घरातील साहित्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
पुणे जिल्ह्याच्या Shirur तालुक्यात मुसळधार पाऊस बरसत असून सकाळपासूनच या परिसरात पावसाची संततधार सुरू आहे. मी आता सध्या शेत शिवारात आलेलो. आपण या ठिकाणी पाहू शकता पावसाने अक्षरशः हाहाकार माजवलेला आहे. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांची घरे सुद्धा पाण्याखाली गेलेली आहेत. आता मी सध्या शेतात आलेलो, आपण या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्यांचं हे घर आहे. मात्र सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे या ठिकाणी ओढ्या नाल्याचं स्वरूप अक्षरशः शेत शिवाराला आलेलं आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर हे घर पूर्णपणे पाण्याखाली गेलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्याचा संसार हा कुठेतरी उपयोगी वस्तू असेल त्या पुराच्या पाण्याने कुठेतरी नुकसान झालेले आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर पूर्णपणे हा परिसर पाण्याखाली गेलेला आहे, जलमय झालेला आहे. शेजारीच एक त्या शेतकऱ्याच्या घराशेजारी एक दुसरा एक बंगला आहे, तो सुद्धा पूर्णपणे पाण्याने वेढलेला आहे. त्यामुळे या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेत शिवाराचं असेल, घरातील जे काही नुकसान झालेलं असेल त्याचे तातडीने पंचनामे करून आर्थिक मदत करण्याची मागणी सध्या बळीराजा शेतकऱ्याकडनं केली जात आहे. Hemant Chapude, Zee Media, Shirur, Pune.
Zee 24 Taas.